तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
एकीकडे राज्यातील गुलाबी थंडी वाढत आहे, तर दुसरीकडे nashik रोड परिसरात शिखर स्वामिनी महिला संस्थेचा विंटर फेस्टिवल देखील बहरात आलाय. शिखर स्वामिनी महिला संस्थेच्या मकर संक्रांत महोत्सवामध्ये खाद्यपदार्थ, वस्त्र अलंकार, गेम्स आणि धमाल मौज मस्तीसह वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. यंदाच्या महोत्सवात विविध कार्यक्रमांची रेलचेल सध्या सुरू असून मराठी पत्रकार दिनाच्या निमित्तानं पत्रकारांचा सत्कार समारंभ, रक्तदान शिबिर आणि अयोध्या येथील श्रीराम मंदिरातून आलेल्या अक्षता मंगल कलशांची पूजा आदी उपक्रमांना नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचं चित्र आहे. nashik रोड परिसरातील ज्येष्ठ पत्रकार, Maharashtra टाइम्सचे निवासी संपादक शैलेंद्र तनपुरे यांच्या उपस्थितीमध्ये रक्तदान शिबिराचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळी आयोजिका संगीता गायकवाड आणि शिखर स्वामिनी महिला संस्थेच्या पदाधिकारी उपस्थित होत्या.
तो अतिशय उत्साहवर्धक आहे. विशेषतः महिला सबलीकरण किंवा सक्षमीकरणाच्या दृष्टीनं प्रत्येक महिलेला मध्ये खूप गुण असतात आणि ते दाखवण्याची संधी या निमित्तानं अ, शिखर स्वामिनी करून देते. एक उत्तम व्यासपीठ या निमित्तानं निर्माण करून दिलं जात आहे आणि गेले तीन दिवस या प्रदर्शनाला भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. हे कार्य असंच त्यांनी चालू ठेवावं या मी शुभेच्छा देतो. लवकरच मकर संक्रांत येत आहे, त्यानिमित्तानं संक्रांतीच्याही शुभेच्छा देतो. मला बोलवून माझा सन्मान केला त्याबद्दल मी आदरणीय संगीता गायकवाड यांचाही धन्यवाद मानतो.
दरम्यान आज सायंकाळी या महोत्सवाचा औपचारिक समारोप सोहळा संपन्न होणार असून परिसरातील अधिकाधिक नागरिकांनी सहकुटुंब या महोत्सवाला उपस्थित राहून संस्थेला लाभान्वित करावं असं आवाहन आयोजकांनी केलं आहे. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.